सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना
तर हे द्यावे चौधरी,
बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं.
चौधरींना देतो, चौधरी मॅडमना देतो. हा,
परंतु मी जबाबदारी सांगतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
आता शिवसेना चालू झाली. उद्धव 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 गटाला दिलं.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी ओपीडी होत नाहीत आणि त्यामुळे त्यामुळे हे दवाखाने अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू दे, माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय.
आता मग हा आता बीजेपीला देऊ चौधरी.
अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा, एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अरे मला ऐकू दे, मला मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. सिंधुदुर्गामध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसर असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे, त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे. उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू, तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत. आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिलेत अशी आमची अपेक्षा आहे. खरं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.